नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मचे, मग फर्स्ट इयर डी फार्म किंवा फायनल इयर डी फार्मचे विद्यार्थी असो, वारंवार कमेंट करून विचारत आहेत की या ठिकाणी summer exam twenty twenty five, उन्हाळी परीक्षा दोन हजार पंचवीसचं या ठिकाणी प्रॅक्टिकल एक्झाम असेल किंवा थेरी एक्झाम असेल, कधीपासून सुरू होईल? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे अर्थात अंदाजित वेळापत्रक आहे ते या ठिकाणी एम एस बी टी ईनं ऑलरेडी पब्लिश केलेलं आहे. राहिला प्रश्न एक्झाम कधीपासून सुरू होतील, तर तुमच्या अकॅडमिक कॅलेंडरमध्ये दिलेल्या माहितीनुसार फर्स्ट इयर डी फार्म अर्थात जे फर्स्ट इयरला विद्यार्थी आहेत त्यांची जी एक्झाम आहे ती साधारणपणे दहा मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल. तर जे विद्यार्थी या ठिकाणी सेकंड इयर डी फार्मला आहेत, final year diploma in pharmacy आहेत, त्यांची जी समर एक्झाम आहे ती या ठिकाणी साधारणपणे दोन किंवा तीन मेपासून सुरू होईल. आता एक या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, फायनल इयर अर्थात सेकंड इयर डी फार्मला जे विद्यार्थी आहेत त्यांची प्रॅक्टिकल एक्झाम आहे ती अठरा एप्रिलपासून ते अठ्ठावीस एप्रिलपर्यंत सुरू राहील आणि जे फर्स्ट इयर डी फार्मला विद्यार्थी आहेत त्यांची प्रॅक्टिकल एक्झाम आहे ती दोन मेपासून साधारणपणे सात मेच्या दरम्यान सुरू राहील. या ठिकाणी एक दोन प्रॅक्टिकलसाठी काही डेट या ओव्हरलॅप होत आहेत, तर जोपर्यंत फायनल शेड्यूल येत नाही किंवा त्या संदर्भातलं जे काही अंतिम वेळापत्रक येत नाही तोपर्यंत काही बोलता येणार नाही. मात्र या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हाच आहे की तुमची जी थेरी एक्झाम आहे ती फायनल इयर डी फार्मची थेरी एक्झाम ही साधारणपणे दोन किंवा तीन तीन मेपासून सुरू होईल आणि जे विद्यार्थी फर्स्ट इयरला आहेत त्यांची एक्झाम आहे ती दहा मेपासून सुरू होईल आणि तुमच्या प्रॅक्टिकल एक्झाम या थेरी एक्झामच्या अगोदरच होणार आहेत. जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. टेंटेटिव्ह शेड्यूल वेबसाईटवरती पण अवेलेबल आहे आणि त्यामध्ये फक्त डे वन डे टू लिहिलेलं आहे. मग कुठल्या दिवशी कुठला पेपर असेल हे सांगितलेलं आहे. डेट त्यांनी जरी सांगितल्या नसतील तरी या ठिकाणी अकॅडमिक कॅलेंडरमध्ये कधीपासून कधीपर्यंत तुमची एक्झाम असणार आहे ते लिहिलेलं आहे. त्यानुसार तुम्ही कोणत्या दिवशी कुठला पेपर येईल याचा अंदाज लावू शकता. तर एक्झामसाठी वेळ कमी राहिलेला आहे. तुम्ही फायनल वेळापत्रक यायचं वाट बघू नका. तोपर्यंत दरम्यान आता जी तुमची सेशनल तिसरी एक्झाम असेल किंवा काही जणांची झाली असेल, आत्ताच जो काही एक्झामचा स्टडी करताय तो प्रॉपर करा, म्हणजे तेवढे टॉपिक तुम्हाला फायनल एक्झामसाठी पुन्हा करावे लागणार नाहीत आणि अभ्यासाला सुरुवात करा. तुम्हाला तुमच्या फायनल एक्झामसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचे काही डाऊट शंका असतील तर ते खाली कमेंट करा आणि जे काही डिप्लोमाच्या स्टडीबाबत Study Material कसं शोधायचं, मॉडेल आन्सर याबाबत ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, तर प्लेलिस्टमध्ये स्टडी नोट्स वगैरे या संदर्भात जे व्हिडिओ आहेत ते पहा, त्याची हेल्प नक्कीच तुम्हाला होईल. अभ्यासासाठी नियोजन कसं करायचं त्याबाबत देखील आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये पण ते व्हिडिओ देत आहे, प्लेलिस्टची लिंक देत आहे, ते व्हिडिओ पहा. काही शंका असतील कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद, thank you.